मिरज येथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय शालेय योग स्पर्धेत 17 वर्षाखालील लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSEच्या कुमारी तन्वी देवकरने पारंपरिक योग या प्रकारामध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केला. त्याचबरोबर 14 वर्षाखालील आर्टिस्टिक प्लेयर, रिदमिक प्लेयर या योग प्रकारामध्ये कुमारी श्रुती देवकर द्वितीय, कुमारी अनन्या पाटील तृतीय क्रमांकाचे यश संपादन केले. 17 वर्षाखालील आर्टिस्टिक प्लेयर या योग प्रकारात कुमारी तन्वी देवकर, कुमारी सोफिया शेख या दोघींनी द्वितीय क्रमांक मिळविला. रिदमिक प्लेयर या योग प्रकारामध्ये सोफिया शेख व तन्वी देवकर यांनी प्रथम क्रमांक प्राप्त करून आदर्श CBSEचा दबदबा निर्माण करून नावलौकिक मिळवला आहे. या योग स्पर्धेमध्ये यश संपादन केल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील स्पर्धेकरिता शुभेच्छा दिल्या. संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil साहेब यांनी त्यांचे या योग स्पर्धेमध्ये यशस्वी झाल्याबद्दल कौतुक केले. प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर यांनी त्याचे अभिनंदन करून पुढील स्पर्धेकरिता शुभाशीर्वाद दिला. योग स्पर्धाकरिता प्रशालेचे योग शिक्षक डॉक्टर हेमंत पाटील, क्रीडा शिक्षक सुशांत घोरपडे, वैभव सदामते, सचिन कदम या सर्वांचे बहुमोल असे मार्गदर्शन मिळाले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.